बातमी आहे बारामतीमधून. शैक्षणिक क्षेत्रात 5% मुस्लिम आरक्षण लागू करावे यासाठी बारामतीत सर्वपक्षीय बैठकीचे आज आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत विविध पक्षातील मुस्लिम बांधव तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावसाळी अधिवेशनात मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय घ्यावा या संदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
नमस्कार, मी सोहेल शेख. मुस्लिम समाजाच्या वतीने आज आम्ही एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये बारामती मुस्लिम समाजातले अनेक पदाधिकारी व इतर पक्षाचे पण पदाधिकारी यांनी ह्या मोहीममध्ये आम्हाला खूप मोठा पाठिंबा दिलेला आहे. कायद्याने संबंधित असलेलं मुस्लिम आरक्षण हे आमच्या मुस्लिम समाजाला महाराष्ट्राचे मिळावा ही आमची लढा आहे. त्याकरिता आजची ही मीटिंग संपन्न झाली.
नमस्कार, मी इरफान गुलाम अली शेख. आज बारामती क्लब येथे मुस्लिम समाजाच्या विविध सामाजिक प्रतिनिधींची आज समन्वयक श्री सोहेलभाई शेख यांनी आयोजक म्हणून विविध सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींची एक इथं मीटिंग बोलवली होती. मी आपणास ह्यासमोर आज ह्या आपल्या ह्या माध्यमातून आपल्यासमोर मी विषय ठेवू इच्छितो की मान्य सच्चर समितीने, जे की केंद्रीय समिती होती आणि त्या समितीने सन 2006 साली त्यांचा 403 पानाचा रिपोर्ट हा सादर केलेला होता. त्यामध्ये त्यांनी मुस्लिम समाजाची परिस्थिती अत्यंत दयनीय असल्याबाबतचे त्यांनी तो रिपोर्ट दिला होता. आजच्या घडीला मुस्लिम समाज हा प्रामुख्याने ओबीसी समाज म्हणून हा समजला जातो, परंतु मुस्लिम समाजाची शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती जी आहे ती शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे SC ST कॅटेगरीपेक्षा खालच्या लेवलला गेलेली आहे. त्या सच्चर समितीचा अहवालाचा हे देऊन हवाला देऊन मान्य मुंबई उच्च न्यायालयाने 2015 साली त्या संदर्भात की मुस्लिम समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि त्याप्रमाणे राज्य सरकारने त्या संदर्भाचा कायदा करून त्याप्रमाणे विधेयक पास करून मुस्लिम समाजाला सच्चर समितीच्या अहवालाप्रमाणे किमान 5% आरक्षण शैक्षणिक क्षेत्रात आणि नोकरीविषयक क्षेत्रात त्यांना लागू करण्यात यावे असे त्या टायमिंगला सूचनासुद्धा केल्या होत्या. परंतु दुर्दैवाने आजच्या घडीला 9 वर्ष उलटून गेले तरी मुस्लिम समाजाला आरक्षण राज्य सरकारने दिलेले नाही. ही मोठी खेदाची बाब आहे. जेव्हा की मुस्लिम समाज हा प्रत्येक बाबतीत जे आहे तो स्वतःची संविधानिक जबाबदारी पूर्ण करत आलेला आहे, तरी त्या दृष्टीने आज आमचं हे मीटिंग होती आणि त्या संदर्भात आम्ही ह्या पुढील जो आहे ते आढावा बैठक घेऊन पुढची चळवळ आम्ही उभं करणार आहोत.